कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे यावरून प्रथम दर्शन असं दिसतं की नागरिकांमध्ये 26/11च्या बद्दल एक आत्मीयता आहे. त्या घटनेमध्ये जे शहीद झालेले आहेत त्यांच्याप्रती आत्मीयता व्यक्त केलेली आहे, त्यांना मानवंदना दिलेली आहे, हे फार मोठं आहे आणि यातून नागरिकांना स्वातंत्र्याचं महत्त्व कळत जातं. माझी तीच विनंती आहे की आपलं स्वातंत्र्य अबाधित राहावं याकरिता ज्या ज्या यंत्रणा काम करतायत, कष्ट घेतायत, त्यांना पाठिंबा देण्याचं काम हे खास करून पब्लिकचं आहे. पब्लिकने जर आम्हाला त्यांचे सगळ्यांचे डोळे जर आम्हाला वापरायला दिले, सगळ्यांचे कान आम्हाला वापरायला दिले, त्यांच्या डोळ्यातनं जी माहिती साठते, कानातून ऐकली जाते, ते आमच्यापर्यंत पोहोचवा. निश्चितच आपला समाज नेहमीच भयमुक्त राहील, आपल्यावर कधीच कुठला हल्ला होणार नाही, हे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि नागरिकांनी सतर्क राहावं, न घाबरता त्यांनी आम्हाला माहिती द्यावी, हे आम्ही त्यांना विनंती करतो.
26/11ला या देशाचं रक्षण करण्याकरता आपली प्राणाची आहुती देणाऱ्या वीरांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली देण्याकरता या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्व उपस्थित आहोत. मी त्यांच्या प्रथमतः पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. ज्या 26/11च्या भ्याड हल्ल्यामध्ये निष्पाप नागरिक, त्याचबरोबर वीर जवान, मग त्यात फायर ब्रिगेड असेल, पोलीस दल असेल, वायुसेना, नौदल, अशा प्रत्येक सेनेच्या कर्तव्य अधिकाऱ्यांनी देश सेवा बजावताना या ठिकाणी तुम्हा आम्हा सर्वांचं रक्षण केलं. त्यांची स्मृती या ठिकाणी तेवत ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या देशात झाला पाहिजे आणि म्हणून गेली 10 वर्ष सातत्यानं त्यांची स्मृती तेवत ठेवण्याकरता या ठिकाणी येणाऱ्या सर्व पोलीस अधिकारी जो नवीन येईल किंवा जुना असेल त्याच्या उपस्थितीत हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न होत असतात. या आजच्या कार्यक्रमाला या नवी मुंबई रबाले पोलीस स्टेशनचे गुन्हे विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अमित भोसले साहेब या ठिकाणी आले आणि इथल्या नागरिकांनी त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली की आज तुम्ही या 26/11च्या हल्ल्याला विसरले नाही, आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याकरता तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे अशा प्रकारचं त्यांनी आव्हान केलं. आणि खरंच मी येथील नागरिकांना सांगेन की ज्या पोलिसांच्या बरोबर तुम्ही आम्ही सर्व राहिलं तर या ठिकाणी निश्चित स्वरूपात गुन्हे होणार नाही, अशा प्रकारचा भ्याड हल्ला होणार नाही. आपण सतर्क असलो तर कोणाची हिंमत होणार नाही आपल्यावर अशा प्रकारचा हल्ला करेल. ही तितकीच गरज आहे. ज्या वेळेला आपण बेसावध राहिलो त्याच्यामुळे आपल्याला इतकी मोठी किंमत आपल्या वीर जवानांना मोजावी लागली, हे दुर्दैव आहे आणि यातून आपण या ठिकाणी बोध घेतला पाहिजे. अशा प्रकारचं वक्तव्य निश्चित स्वरूपात मनाला या ठिकाणी बोध घेण्यासारखं घेतलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मी नागरिकांना धन्यवाद देईन की आपण कृतज्ञता व्यक्त करण्याकरता या ठिकाणी श्रद्धांजली व्यक्त करण्याकरता आलेला आहात आणि येताना ज्या भावनेनं आलात त्या भावनेच्या मध्ये पोलिसांचे विचार या ठिकाणी घेऊन जाणार आहात. आणि म्हणून पुन्हा एकदा आपले आभार मानतो आणि त्याचबरोबर निष्पाप नागरिकांना ज्या 26/11 शहीद झाले त्या सर्व जवानांना मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.